जालना येथील जन्मेजय तेलंग हा सध्या रुपेरी पडद्यावरती झळकत असून कासरा या मराठी चित्रपटात तो मुख्य अभिनेत्याच्या भूमिकेत दिसतोय. शेतकऱ्यांच्या व्यथा मांडणारा कासरा हा चित्रपट चोवीस मे रोजी राज्यभरात प्रदर्शित झालाय आणि त्यानिमित्ताने अभिनेता जन्मेजय हा आज जालना शहरात आला होता. त्याच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी साहिल पाटील यांनी.
जे खरंय ना ते सांगितलंय शिवा.
कळलं रे, कळलं मला तुझ्या भावना. पण सांगेल मी तुला एक दिवशी.
म्हणजे आता धडा शिकवतो का काय मला?
धडा नाही रे, तुला अद्दलच घडवेल बघ.
शिवा, घाबरलो रे मी, घाबरलो. शिवा, बघतोच मी कोण कोणाला अद्दल घडवतंय ते. चल चला रे, मला शिकवतोय.
चोवीस मे रोजी राज्यभरामध्ये कासरा हा मराठी चित्रपट प्रदर्शित झाला. या चित्रपटाला राज्यभरात चांगला प्रतिसाद मिळतोय. या चित्रपटाचं जालना शहराशी एक वेगळं नातं आहे आणि ते नातं म्हणजे या चित्रपटात मुख्य भूमिकेत असलेले अभिनेते जन्मेजय तेलंग हे जालना शहराचे भूमिपुत्र आहेत. त्या जालना शहरात या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी आलेले आहेत. नेमका चित्रपट कसा आहे, प्रेक्षकांनी का पाहावा, या प्रश्नांची उत्तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, तुमचं जालन्यात स्वागत.
धन्यवाद. अ, माझं नाव जन्मेजय तेलंग. आमची फिल्म चोवीस मेला रिलीज झाली आहे आणि खूप छान प्रतिसाद येतो आहे कल्याणमध्ये आणि आपल्या काही भागामध्ये, नागपूरमध्ये हाऊसफुल शो चालू आहे, पालघरमध्ये खूप ठिकाणी छान रिस्पॉन्स भेटतो आहे. आज मी आपल्या जालना जिल्ह्यात आलो आहे. माझ्या मित्रपरिवारांनी इथे म्हणजे हे सगळं काही अरेंज केलं की तुम्ही या फिल्म बघा, सगळ्यांना फ्री तिकीट दिले, एक प्रीमियर टाईप असं इथं ठेवलं आहे. आणि मी तुम्हाला आवर्जून सांगेल की ही फिल्म का बघायची. शेती हा जो विषय आहे ना, आपल्या सगळ्यांच्या जवळचा विषय आहे, ते इमोशन आहे. कासरा म्हणजे कंट्रोल, जे बैलगाडीला जी दोरी आपण बांधतो त्याच दोरीने शेतकरी आजकाल आत्महत्या करताय, ते खचून जात आहे. आमच्या फिल्ममध्ये जो मेसेज आहे की बाबा खचून जाणं ऑप्शन नाही आहे, काहीतरी आधुनिक पद्धतीने शेती करून काहीतरी केलं जातं शेतीमध्ये, हा मेसेज आमची फिल्म सांग सांगते आहे. आणि खास करून नवीन जनरेशन जे आहे आजकाल, ते म-, ते म्हणतात की आम्हाला शेती नाही करायची, आम्हाला काहीतरी जॉब करायचा, कंपनीमध्ये काम करायचं आहे, शेतीकडे कोणाचं, कोणाला शेती करायचीच नाही आहे. तर एक जी नवीन जनरेशन आहे ती, ती या फिल्ममध्ये असं सांगते की नाही, तुम्ही शेती करा, आधुनिक पद्धतीने शेती केली जाते, नवीन जनरेशनकडे ए I technology ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्यांना ते नॉलेज आहे त्या बाबतीमध्ये, तर त्यांचा कल शेतीकडे वळेल, ही आम्ही एक मेसेज आम्ही दाखवला आहे.
तुमच्यासह इतर कोणकोणते अभिनेते प्रमुख भूमिकेत आहेत, अभिनेत्री कोण आहेत?
अ, या फिल्ममध्ये प्रमुख भूमिकेमध्ये अभिनेत्री आहे तन्वी सावंत आणि खूप उत्कृष्ट कलाकार आहे, जसे की अ, स्मिता तांबे, गणेश यादव सर, प्रकाश धोत्रे सर, राम पवार, हे सगळे उत्कृष्ट कलाकार आहे. यांच्याकडनं मला खूप काही गोष्टी ॲज अन ॲक्टर मला शिकायला भेटल्या आणि हा माझा पहिला चित्रपट आहे इतक्या मोठ्या कलाकारांसोबत, तर ती एक अभिमानाची गोष्ट आहे माझ्यासाठी.
पहिला चित्रपट आहे, अनुभव कसा होता शूटिंग दरम्यानचा?
खूप छान, खूप म्हणजे पहिले तर मी नर्वस झालो होतो, कारण पहिलीच फिल्म ॲज अ लीड मला भेटली आहे, तर एक ते प्रेशर होतं कामाचं, बट एक बॉन्ड सगळ्यांसोबत खूप छान बनला. तेवढी मेहनत केली आहे स्क्रिप्टवर, शेतीबद्दल जाणून घेतलं, हालाकी मला माहीत होतं बट खूप कमी नॉलेज होतं त्याबद्दल, तर ते नॉलेज सगळं घेणं, गावोगावी जाणं, शेतकऱ्यांशी बोलणं, सगळं समजून घेणं की हे काय असतं, ते काय असतं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी मी शिकलो त्यांच्याकडनं, तर त्यामुळे जे पण जे सीन झालेत, काही झाले, ते खूप कम्फर्टेबली सगळे झालेत. जे बॉन्ड पण बनला आणि ते जे नॉलेज घेतलं होतं मी ॲज अन ॲक्टर, जे माझं काम आहे की बाबा तुला फिल्म करायची, तुला स्क्रिप्ट भेटली, तुला त्या शेतीबद्दल तुला नॉलेज घ्यायचं आहे तरच तू काम करशील, असं नाही की चला <laughs> काम करा. तर हे ही सगळी गोष्ट झाली आहे, तर खूप छान अनुभव होता.
चित्रपटात प्रत्यक्षात शेतीची कामं करावं तशी करायची वेळ आली आहे का?
अरे हो हो, त्यामध्ये <laughs> त्यामध्ये नांगरायचा सीन असेल, ट्रॅक्टर चालवायचा सीन असेल, हे सगळे सीन मी केले.
काय सांग? हम्म, हम्म.
आणि ते ते करण्यामध्ये म्हणजे असं झालं की ऊन, त्यामध्ये आम्ही ते सीन करतोय तेव्हा खरं जी शेतकऱ्याची जी व्यथा आहे ना ती आम्हाला कळाली. ठीक आहे, सोपं नाही आहे शेत नांगरणं, सोपं नाही आहे ते त्यावेळेस मला कळालं.
हम्म, हम्म, हम्म.
तर ते आणि खूप काही गोष्टी बैलगाडा शर्यतमध्ये मी स्वतः बैलगाडा शर्यत मी केली, पळवली गाडी.
गाडी चाल पळवली ते. हम्म, हम्म, हम्म.
त्यामध्ये फक्त मला जेवढं माहीत आहे एकच दिवस आमची रिहर्सल झाली होती, एकच दिवस.
हा, हा.
त्याच्यानंतर आमचे जे ॲक्शन डिरेक्टर आहेत त्यांना काही कामानिमित्त त्यांना जावं लागलं.
हम्म, हम्म.
तर आता मी विचार केला की आता यार ॲक्शन डिरेक्टर नाही आहे, तू सीन कसा करशील, ते पण बैलगाडी शर्यत आपण जे बघतो.
हम्म. हा, हा.
मग नंतर असं झालं की नाही यार, मी मी विचार केला की नाही आपली पहिली फिल्म आहे, आपण काहीतरी करू. मी डिरेक्टरला बोललो की प्लीज मला करू द्या, आणि ते झालं.
हम्म, हम्म.
ते एकदम हो बैलगाडी पळवली.
पळवली गाडी.
हा असं झालं की बैल थांबली नाही, <laughs> पण नंतर नंतर ते झालं, सगळे गावकरी आले, त्यांनी थांबवलं, छान सीन झाला, खूप मस्त अनुभव होता.
चित्रपटातला तुम्हाला आवडलेला तुमचा डायलॉग आमच्या प्रेक्षकांसाठी.
ओके, माझं या फिल्ममध्ये जे नाव आहे ते आहे शिवा.
हम्म.
शिवा जो विलन आहे त्याला तो डायलॉग बोलतो की संपत तू तर खूप प्रयत्न केला रे मला हरवण्याचा, पण एक लक्षात ठेव, नाव शिवा आहे माझं, एकदा कासरा हाती घेतला की जिंकल्याशिवाय सोडत नाही.
हम्म. भारी. आ, प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
प्रेक्षकांना मी एवढंच सांगेल की प्लीज आवर्जून तुम्ही ही फिल्म बघा.
कारण ही खूप छान फिल्म बनली आहे. या फिल्मची जी गाणी आहे, जे लिखाण आहे, ते खूप खूप सुंदर असं लिखाण आणि गाणी आहे. खूप छान मेसेज आहे, जे बघून नवीन जनरेशन इन्स्पायर होईल आणि ते त्यांना शेतीकडे त्यांचा कल जाईल. हा मेसेज आमची फिल्म देते.
गाण्याबद्दल बोललाय तुम्ही, तुमची गाणी सोशल मीडियावर ऑलरेडी हिटच झालेली आहेत.
येस.
प्रमुख गायक कोण आहेत आणि कोणती गाणी आहेत?
आता जस्ट रिसेंटली आदर्श शिंदे सर यांचं गाणं आलं आहे भाऊची हवा. ते गाणं एक गाणं खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. टू पॉईंट फाय मिलियन त्याचे व्ह्यूज झालेत. आणि जे खूप उत्कृष्ट असे गायक आहे जावेद अली सर, त्यांचं गाणं आहे फील फीलवाला इश्क, ते पण वन मिलियन क्रॉस झाले. म्हणजे गाण्यांना घेऊन रिस्पॉन्स पब्लिकचा खूप छान आहे. या फिल्ममध्ये आर्या आंबेकर, सोनाली सोनवणे हे हे एवढे उत्कृष्ट असे गायक आहे या फिल्ममध्ये.
आ, तर हे होते कासरा चित्रपटातील प्रमुख भूमिकेत असलेले अभिनेते जन्मेजय तेलंग. कासरा हा चित्रपट चोवीस तारखेलाच प्रदर्शित झाला आहे. सध्या त्यांचे प्रमोशन सुरू आहेत. तुम्हीही आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जिथे हा चित्रपट उपलब्ध आहे जाऊन पाहावा असं आवाहन त्यांनी केलं आहे. कॅमेरामन सुनील खरातसह Sahil Patil, M C N news, Jalna.